एका साध्या शेतकऱ्याच्या शेतात चमत्कार घडला, ज्यामुळे संपूर्ण देश हादरला. त्या दिवशी सकाळी तो शेतकरी आपलं शेत पाहायला गेला होता आणि तिथे त्याला एक लहान लालसर दगड दिसला. तो दगड टिटवी पक्षाच्या अंड्या शेजारी होता. टिटवीच्या अंड्या शेजारी एक रहस्यमयी दगड सापडला, जो दगड लोखंडाचं सोनं बनवतो. हा व्हिडिओ इंटरनेटवर इतका व्हायरल झालाय की तब्बल दहा लाख लोकांनी पाहिलाय. व्हिडिओमध्ये दिसणारा हा दगड, याला पारस पत्थर किंवा मराठीत परीस असं म्हणतात. या दगडाने कोणत्याही लोखंडाच्या वस्तूला स्पर्श केला तर त्याचं सोन्यात रूपांतर होतं, असं धार्मिक ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि तोच दगड एका शेतकऱ्याला आपल्या शेतात सापडला. पुराणातील माहितीनुसार, धार्मिक ग्रंथातल्या आख्यायिकेनुसार हा दगड टिटवीच्या अंड्याजवळ असतो. पौराणिक कथानुसार टिटवी आपली अंडी सुरक्षित ठेवण्यासाठी सात समुद्रा पार जाऊन परीस दगड घेऊन येते असं मानलं जातं. या दगडाच्या उष्णतेमुळे टिटवीची अंडी लवकर उबतात. याच काळामुळे या शेतकऱ्याला टिटवीच्या अंड्या शेजारी तो लाल रंगाचा रहस्यमय दगड सापडला. ही की हे केवळ अंधश्रद्धा आहे की यामध्ये काही शास्त्रीय आधार आहे, हे जाणून घेण्यासाठी शेतकऱ्याने ते दगड उचलला आणि लोखंडाच्या वस्तूला लावून पाहिला आणि झाला जबरदस्त चमत्कार. लोखंडाला दगड लावून पाहिल्यानंतर या शेतकऱ्याला किती सोनं मिळालं आहे. गावातील लोक आता त्या दगडाच्या दर्शनासाठी शेतकऱ्याच्या घरी रांगा लावत आहेत. ही गोष्ट इतकी व्हायरल झाली की स्थानिक प्रशासनाने देखील याची दखल घेतली. तज्ज्ञांची टीम त्या दगडाची तपासणी करण्यासाठी आता गावात येणार आहे. एका रात्रीतच हा दगड प्रचंड व्हायरल झालाय. मग हा दगड नेमकं काय असतो, याविषयी पुराणात काय सांगितलंय, या शेतकऱ्यांनी लोखंडाला तो दगड लावल्यानंतर त्याला किती सोनं मिळालं आहे, टिटवी पक्षी हा जो दगड आहे हा कुठून आणते, किती दिवस त्या अंड्याजवळ ठेवते, आपल्या पुराणात नेमकं काय लिहिलेलं आहे, आज संपूर्ण या घटनेवर आपण प्रकाश टाकणार आहोत. टिटवी हा जो पक्षी आहे तर त्याचे अंडे उबवण्यासाठी हा दगड साता समुद्रापलीकडून घेऊन येते. आता अशी माहिती आपल्याला पुराणिक कथामध्ये मिळते, पण टिटवी पक्षाबद्दल थोडी माहिती आपल्याला घ्यावी लागेल, कारण की या घटनेत टिटवी पक्षाचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. टिटवी पक्षाची अंडी एका शेतकऱ्याच्या शेतात त्याला आढळली. शेतकऱ्याच्या शेतात त्या शेत शेतकऱ्याला ती अंडी आढळल्यानंतर त्या अंडी शेजारी त्याला एक दगड आढळला. तो दगड इतर दगडांपेक्षा वेगळा होता. आता टिटवी हा असा पक्षी आहे की तो कधी झाडावर बसत नाही. तो भारतात सर्वत्र आढळतो, पण त्याची घरटी तुम्हाला कुठेही जमिनीवर पाहायला मिळतील. मग जमिनीवर मुरमाड ठिकाणी त्याची त्या ठिकाणी घरटी असतात. आपल्या शास्त्रांमध्ये, धर्मामध्ये असंही सांगितलंय की हा टिटवी पक्षी जर कधी झाडावर बसला तर त्या दिवशी पृथ्वीचा विनाश होणार आहे, असंही सांगितलेलं आहे. आता कदाचित हे वा ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण यामागे एक आध्यात्मिक संदर्भ देखील आहे.
आता वळूयात त्या शेतकऱ्याच्या घटनेकडे. शेतकरी एक दिवस सकाळी सकाळी त्याच्या शेतात कामाला जात होता. कामाला जात असता त्याला शेताच्या बाउंड्रीच्या शेजारी एक खड्डा दिसला. त्या खड्ड्यामध्ये चार ते पाच अंडी आहेत. त्या अंड्याच्या शेजारी त्याला लाल कलरचा दगड दिसला. आता हा लाल कलरचा दगड पुराणात सांगितल्याप्रमाणे हा लाल कलरचा दगड पारस पत्थर असू शकतो, पारस मणी असू शकतो. मग हा लोखंडाला त्याने लावूनही बघितलाय आणि त्याला किती सोनं मिळालं, कारण की लोकांच्या आता रांगा त्याच्या घराभोवती लागत आहेत. प्रशासनाने देखील त्याची दखल घेतलेली आहे. पण आता ग्रंथामध्ये नेमकं काय सांगितलंय, ग्रंथ असतील, लोककथा असतील, तर त्यामध्ये पारस दगडाबद्दल अनेक कथा सांगितल्या. अशी जी कथा तुम्ही त्या ठिकाणी ऐकून घ्या, कारण की ज्या जे इतिहासातले भरपूर राजे, काही माणसं देखील त्यांनी आयुष्य खर्ची घातलेत हा दगड सापडवण्यासाठी. कारण की झालं असं, दोनशे वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या घनदाट अरण्यामध्ये शिवालय नावाचं एक छोटंसं गाव होतं. हे गाव खूप शांत आणि निसर्गरम्य होतं. तिथे गरिबांनी एका गरीब कुटुंबाने आपले पाय रोवले. गावातील लोक शेती आणि लाकूड तोड करून कसं बसं पोट भरत होते. या गावात माधव नावाचा एक तरुण आणि एक प्रामाणिक ब्राह्मण राहत होता. त्याला एकुलती एक मुलगी होती, राधा. ती आता विवाहयोग्य झाली होती, पण माधवकडे तिच्या लग्नासाठी आवश्यक तेवढं धन नव्हतं. मग एकदा माधव शिवशंकराच्या मंदिरात गेले आणि त्यांनी नम्रपणे प्रार्थना केली की हे देवाधिदेवा, माझ्या मुलीला लग्नाची चिंता मला सतावत आहे, कृपा करून मला काहीतरी मार्ग दाखवा. त्याच रात्री शंकरांनी माधवच्या स्वप्नात येऊन त्याला सांगितले, माधवा, वृंदावनाला जा, तिथे तुला सनातन गोस्वामी भेटतील, ते तुला धनप्राप्तीचा मार्ग दाखवतील. दुसऱ्या दिवशी माधवनं वृंदावनकडे प्रस्थान केलं. अनेक दिवसांच्या प्रवासानंतर तो सनातन गोस्वामींच्या आश्रमात पोहोचला. त्याने गोस्वामींना आपली व्यथा सांगितली आणि मुलीच्या लग्नासाठी धन मागितले. गोस्वामींनी शांतपणे माधवला मा- पाहिले आणि म्हणाले, माधवा, इथूनच जवळच्या यमुनेच्या काठी जुनी विहीर आहे, तिच्या तळाशी तुला एक लोखंडाचा पत्रा मिळेल, तो पत्रा घेऊन ये. माधवने गोस्वामींच्या सांगण्यानुसार विहिरीच्या तळाशी जाऊन तो पत्रा काढला. तो पत्रा घेऊन तो परत गोस्वामींकडे आला. गोस्वामींनी त्या पत्र्याला एका विशेष दगडाचा स्पर्श केला आणि म्हणाले, माधवा, हा पत्रा आता सोन्याचा झाला आहे, घेऊन जा, आपल्या मुलीचं लग्न आनंदात कर. माधवाने डोळे मिटून घेतले तर खरोखर तो लोखंडाचा पत्रा सोन्याचा झाला होता. आता माधवला प्रश्न पडला की तो दगड नेमका कोणता आहे की ज्या गोस्वामींनी तो दगड लावल्यानंतर प- जे लोखंडाचं सोनं झालं. तो अत्यंत आनंदाने तो सोन्याचा पत्रा घेऊन घरी परतला आणि त्याने आपल्या मुलीचं लग्न थाटामाटाने केलं. आता ही कथा आपल्याला काय शिकवते की खरा आशीर्वाद हा भौतिक संपत्तीत नसतो, तर तो आपल्या श्रद्धेत आणि प्रयत्नात असतो. सनातन गोस्वामींनी केवळ एक त्याला माध्यम दिले, त्याच्या श्रद्धेने आणि प्रयत्नानेच त्याला यश मिळाले. आणखी एक कथा आहे की ज्यामध्ये एका राजाला एक असा वर मिळतो की तो ज्या गोष्टीला हात लावेल ती गोष्ट सोन्याची होईल. त्यामध्ये देखील ब्रह्मदेवांनी त्या राजाला एक व- त्या ठिकाणी वर दिलेला असतो.
त्यामध्येही त्या राजाची फजिती होती. अन्नाला हात लावला का अन्न सोन्याचं होतं, पाण्याला लावलं का पाणी सोन्याचं होतं. आणि खेळता खेळता जेव्हा तिची लाडाची मुलगी त्याच्याजवळ येते तर ती मुलगी सोन्याची होऊन जाते. आणि मग राजा ब्रह्मदेवाला विनंती करतो का हा माझा वर मागे घ्या. तर अशा अनेक आख्यायिका त्या ठिकाणी पूर्ण ग्रंथांमध्ये पूर्वी लिहिलेल्या आहे. मग आता हा शेतकऱ्याला अनुभव काय आला, त्याच्या निष्कर्षाची तपासणी कशा पद्धतीने चालू आहे, आता मूळ गोष्टीवर आपण येऊयात. तर शेतकऱ्याला सापडलेला हा दगड खरंच पारस पत्थर आहे का, पारसमणी आहे का, याला तपासण्यासाठी त्याने प्रयोग केला. त्याने लोखंडाच्या वस्तूला तो दगड लावून पाहिला. तुम्हाला माहित आहे का त्याला किती सोनं मिळालं, याची माहिती आपण पुढे घेऊयात. पण तुम्ही कल्पना करू शकता का, हा दगड जर खरंच पारस पत्थर असेल तर शेतकऱ्याचं आयुष्य कसं बदलेल? केवळ शेतकऱ्याचं नाही तर या घटनेची सरक-, सरकारला देखील दखल घ्यावं लागेल. आता पहा, या घटनेमागे शास्त्रीय आणि वैद्य अधिकार जे आहे, म्हणजे शास्त्रीय आणि वैदिक आधारावर जर चर्चा करायला गेलं तर परिस नावाचा दगड अस्तित्वात आहे का, यामागे काही वैज्ञानिक तथ्य आहे का, काही फक्त एक लोककथा आहे का भाकड कथा आहे? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रश्न जाणून घेऊयात. कारण काय झालं, इंटरनेटवर सर्च करता क्षणी काही गोष्टी अशा आढळल्या. आता भारतीय पुराणात तर याची नोंद आहेच आहे, पण त्याचबरोबर मध्ययुगीन काळामध्ये युरोपामध्ये देखील अशा प्रकारचा एक दगड होता. लक्षपूर्वक ऐका, युरोपा, युरोपमध्ये अल्केमी नावाची एक युद्ध विद्या होती, जिथे लोक सामान्य धातूला सोन्यामध्ये रूपांतरित करण्याचा प्रयत्न करीत होते. तर त्यावेळेस त्यांनी देखील एक दगड घेतला होता. त्या दगडाला फिलॉसॉफर स्टोन असं म्हणायचे. फिलॉसॉफरचा दगड नावाची एक संकल्पना तिथे प्रचलित होती युरोपामध्ये, जी आपल्या परीस दगडासारखीच होती. आपल्या पुराणामध्ये परीस नावाच्या दगडाने सोनं होतं असं सांगितलंय, पण युरोपामध्ये फिलॉसॉफर स्टोन नावाच्या दगडाने सोनं होत होतं. म्हणजे सगळ्या जगामध्ये एका दगडाविषयी विशेष एक आकर्षण आहे, एक गूढ आहे आणि एक इतिहासामध्ये त्याची नोंद देखील आहे. आता जे लोखंडाच्या सोन्यात रूपांतर करणारा दगड पूर्ण जगभर त्याची त्या ठिकाणी कथा आढळती वेगवेगळ्या याच्यातून. पण आता या घटनेतून सिद्ध होतं की टिटवी पक्षी दूरवरून काहीतरी दगड घेऊन येते. तो दगड परीस आहे की नाही हे माहीत नाही, पण ती नक्की काहीतरी खास आहे. कारण शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्याने पुढे त्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की असा दगड त्याच्या आसपास शंभर किलोमीटरच्या आस परिसरात आढळलेला नाहीये, त्यामुळे त्या शेतकऱ्याने अशी माहिती दिली. आता शेतकऱ्यांनी जो वस्तू आहे, हा जो दगड आहे, तर तो सोन्याच्या, अ, होण्यासाठी लोखंडाच्या वस्तूला लावलेला आहे. आता त्याला किती सोनं मिळेल आणि किती नाही हा पुढचा प्रश्न राहिला. पण अजून असं कुठलंही सायंटिफिक याच्यावर कुठलाही रिसर्च आम्हाला सापडलेला नाहीये. शेतकऱ्यांनी तो दगड, अ, त्या ठिकाणी, अ, लोखंडाच्या वस्तूला लावून बघितला. लावून बघितल्यानंतर तो परत दगड आणून त्या ठिकाणी परत ठेवून दिला, कारण की त्याला असं वाटलं की कदाचित टिटवीच्या अंड्यांना त्याचा काही प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून त्याने परत तो दगड उचलून आणून परत त्या ठिकाणी जसा आहे तसा ठेवून दिलेला आहे. आता नक्की तो दगड, अ, त्या ठिकाणी पारसमणीच होता का, पारस पत्थरच होता का, की परीस होता का, याच्याविषयी अजून काहीही त्या ठिकाणी उघड झालेलं नाहीये. त्या शेतकऱ्याला तसा डाऊट आला होता, म्हणून त्याने तो दगड त्या ठिकाणी लोखंडाला लावून परत त्याने परत तिथे जागेवर नेऊन ठेवलेला आहे. त्याला कुठल्याही प्रकारचं सोनं मिळालेलं नाहीये.
त्याचं व्हिडिओमध्ये असंही म्हणणं आलं पुढे जाऊन की हा जो दगड त्याने बघितला कदाचित तो दगड नसून दुसरा कुठला तरी दगड त्या आसपास तिथे कुठेतरी त्या खड्ड्या शेजारी असू शकतो, अशी त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. पण अतिशय कमी वेळात हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता, म्हणूनच त्यावर प्रकाश टाकण्यासाठी आम्ही देखील हा व्हिडिओ त्यावर बनवत आहोत. तर अशा प्रकारची कुठली सायंटिफिक माहिती आम्हाला मिळाली नाही, पण पुरावामध्ये जे पुराण आहे किंवा आपले धार्मिक ग्रंथ आहेत, पवित्र ग्रंथ आहेत, तर त्यामध्ये काही कथा त्यामध्ये सापडलेल्या आहेत. अ, तर त्या कथांमध्ये याचा उल्लेख त्या ठिकाणी आहे. काही ठिकाणी आशीर्वादाच्या स्वरूपात आहे, काही ठिकाणी शापाच्या स्वरूप स्वरूपात आहे, तर काही ठिकाणी भेटवस्तूच्या स्वरूपात आहे. तर नक्की असा कुठला दगड असतो का? तुमचं याच्यावर काय मत आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमच्या शेताच्या आसपास, तुमच्या घराच्या आसपास कुठे टिटवीचे अंडे तुम्हाला दिसले आहेत का? त्या अंड्या शेजारी असा कुठला विचित्र दगड तुम्हाला पाहायला मिळाला आहे का? नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचं मत या दगडाविषयी काय आहे तेही कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद.